महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नमस्कार में सुधा मी सुधा महाराष्ट्र पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आता महत्वाची बातमी उमरगा तालुक्यातील सुपतगाव येथे खरीप हंगाम पूर्व गाव बैठक संपन्न उमरगा प्रतिनिधी विशाल देशमुख कृषी विभागाच्या वतीने खरीप हंगाम पूर्व बैठक सुपतगाव येथे गुरुवारी तारीख सोळा रोजी आयोजित करण्यात आली होती यावेळी मंडळ कृषी अधिकारी अभिजित पटवारी कृषी सहाय्यक अविष्कार भालेराव यांनी बियाणे उगवण चाचणी घरचे बियाणे वापर बीज प्रक्रिया सोयाबीनवरील कीड व रोग व कृषी विभागाच्या विविध योजनां याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले यावेळी कृषी मंडळ अधिकारी पटवारी यांनी शेतकऱ्यांना सांगितले की शेतीची मशागत केल्यानंतर योग्य बियाणांची निवड करून त्यांची योग्य अंतरावर आणि वेळेवर पेरणी करणेसुद्धा तितकेच महत्वाचे आहे योग्य अंतरावर पेरणी केली नाही तर तणांचा प्रादुर्भाव वाढतो आणि आंतर मशागतीस अडचणी निर्माण होतात त्यासाठी निवडलेल्या पिकांची योग्य अंतरावर पेरणी करावी पेरणी पाभारीने करावी पेरणी करताना बी जास्त खोलवर जाणार नाही खूप दाट पडणार नाही याची काळजी घ्यावी तसेच कृषी विभागाच्या फळबाग योजना बी बियाणे यासारख्या अनेक योजनांची माहिती दिली सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले यावेळी गावातील ग्रामस्थ व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद